दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मनी मायव मनी मायव मनी मायव दीपक लोंढे एक नंबर, दीपक लोंढे एक नंबर, मनी मायव मनी मायव.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती सर्वत्र उत्साहात साजरी करण्यात आली. याच पार्श्वभूमीवर सातपूर येथील सातपूर भीमजन्मोत्सव समितीच्या वतीने व लोंढे परिवाराच्या वतीने भीमगीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
जनसेवेसाठी त्यानं कसली या कंबर, जनसेवेसाठी त्याने कसली या कंबर, जनसेवेसाठी त्याने कसली या कंबर, जनसेवेसाठी त्याने कसली या कंबर. जन दीपक मनी माय दीपक लोंढे एक नंबर.
सातपूर भीमजन्मोत्सव समिती, महाराष्ट्र माथाडी कामगार संघटना व जनरल युनियन महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. सातपूर परिसरातील स्वारबाबानगर सिद्धार्थ चौक या ठिकाणी शिंदेशाही बाणा अर्थातच भीमगीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी गायक मिलिंद शिंदे व मयूर शिंदे यांच्या गाण्यांनी परिसर दुमदुमून निघाला.
मध्ये धार त्याच्या पेनामध्ये हा याची त्याच्या पेनामध्ये धार तो स्वतःच अंगार, त्याच्या पेनामध्ये त्याच्या पेनामध्ये धार तो स्वतःच अंगार.
यावेळी Nashik पश्चिमचे आमदार सीमा हिरे, दानशूर दीपक नानाजी लोंढे, पी एल ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे, भीमजन्मोत्सव समितीचे कार्याध्यक्ष सार्थक नागरे, ज्योती जन्मोत्सवचे अध्यक्ष पोपटराव जेजूरकर, माजी नगरसेविका दीक्षा लोंढे, माजी नगरसेविका उषा शेळके, डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी, महेश हिरे, रंजन ठाकरे, माजी नगरसेविका इंदुबाई नागरे, माजी नगरसेवक गोकुळ जाधव, नंदिनी जाधव, कपालेश्वर महादेव मंदिराचे ॲडव्होकेट प्रशांत जाधव, ॲडव्होकेट अक्षय कलंत्री, गोकुळ निगळ, किशोर मुंदडा, राजाराम पाटील, दिलीप भंदुरे, रोहिणी देवरे यांच्यासह सामाजिक, राजकीय अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांनी हजेरी लावली. यावेळी आमदार सीमा हिरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
अतिशय कार्यक्षम असलेले जुने सहकारी, त्याचबरोबर या भागात, या सातपूर परिसरात सतत काही ना काही कार्य कार्य कार्याने कार्यशील असलेले आपले सर्वांचे आवडते प्रकाशजी लोंढे, त्याचबरोबर भूषणजी लोंढे, दीपकजी लोंढे, दीक्षाताई लोंढे यांनी आयोजित केलेल्या आजच्या या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने आपल्यामध्ये उपस्थित असलेल्या नगरसेविका इंदू मावशी नागरे, त्याचबरोबर उषाताई शेळके, नंदूजी जाधव, महेशजी हिरे, त्याचबरोबर इथे उपस्थित असलेल्या पवारताई, जाधवताई, देवरेताई, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराचे अध्यक्ष रंजनभाऊ ठाकरे, उपस्थित असलेले सर्व या कार्यक्रमासाठी सर्व पक्षाचे सर्व या परिसरातील सन्माननीय बंधू आणि भगिनींनो, या वर्षी अतिशय सुंदर असं कार्यक्रमाचं आयोजन प्रकाशजी लोंढे यांनी केलेलं आहे. खरं तर दरवर्षी आणि अनेक कार्यक्रम मोठ्या स्वरूपात आपल्या या परिसरात सतत प्रकाशजी लोंढे हे आयोजित करत असतात. आज फक्त आपल्या परिसरातच नाही तर संपूर्ण देशभर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ही खूप उत्साहात साजरी केली जाते. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलं आणि त्या संविधानावरच आज आपला देश हा सुरू आहे. प्रत्येक नागरिकाला समान हक्क, समान न्याय हा मिळाला पाहिजे याकरता संविधान हे निर्माण केलेलं आहे आणि त्यामुळे कायद्यासमोर सर्वजण समान आहेत हे डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्यामध्ये विचार रुजवलेले आहेत. शिक्षण हे किती महत्त्वाचं आहे हे आपल्याला पदोपदी प्रत्येक उदाहरणातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे. आणि त्यामुळे मी आज इथे उपस्थित असलेल्या प्रत्येकाला सांगेल की आपले मुलं असतील, आपल्या मुली असतील, यांना खूप शिकवा, यांना मोठं करा, कारण शिक्षण हेच एक शस्त्र आहे, हे एक अस्त्र आहे की ज्याच्यामुळे आपल्या या समाजात आपण ताटमानेने वागू शकतो, आपण फिरू शकतो. आणि त्यामुळे शिक्षणाचा प्रत्येकाला अधिकार आहे, प्रत्येकाने शिक्षण घेऊन मोठं व्हा एवढंच या निमित्ताने सांगेल. त्याचबरोबर लोकसभेच्या निवडणुका पुढच्या टप्प्यात आहे. आपल्या सगळ्यांनी आपल्याला संविधानाने दिलेल्या मतदानाचा अधिकार बजावा.
तसेच रिपाई उत्तर महाराष्ट्राचे प्रमुख प्रकाश लोंढे यांनी देखील आपले मनोगत व्यक्त करून यावेळी शुभेच्छा दिल्या.
करतात, झेंड्याचा वाद, पक्षाचा वाद, कशाचा वाद करतात, पण इलेक्शन आलं काय होतं मला माहित नाही, काय कळतं मला माहित नाही. बरं येऊन मला सांगते तुम्ही असं नाही केलं. भूषण लोंढे जरी संस्थापक असला पी एल ग्रुपचा, पण याने असं असं केलेलं नाही. नाना भाऊ जरी दानशूर असला पण मला असं असं केलेलं नाही. विकी जरी असा असा असला पण मला केलं नाही. मी मतदान करून आलो. असं पाच वेळा मी पंचवार्षिकला ताई पहिल्यांदा राष्ट्रवादीला घड्याळ होतो तेव्हा घड्याळावर निवडून आलो, ढाल तलवारीवर निवडून आलो, पतंगवर निवडून आलो, विमानावर निवडून आलो आणि नारळावर सुद्धा ही जनता मला स्वाभिमानाने निवडून देते, कारण त्यांचं ऋण फेडायचं आहे. त्यामुळे पावती पुस्तक पावपक्ष जे देईल त्याचं स्वागत. आणि राहिला इलेक्शनचा मुद्दा, इलेक्शनला काय सांगतो आम्ही, अनेक लोक देवाणघेवाण गिव्ह अँड टेक करतात, आचारसंहिता मला बोलता येत नाही, पण आम्ही एक सुंदर एक स्लोगन केलेलं आहे, किधर भी जाओ किसका भी खाओ आदमी अपना चुन के लाओ. आम्ही सांगितलं असं काय करायचं, बाहेर काय बोल, किधर भी जाओ किसका भी खाओ आदमी अपना, ही अशी पद्धत इथं कामाची. त्यामुळे मस्तीत पण मस्तीत पण शिस्तीत सर्व कार्यक्रम करायचे, कायदा सुव्यवस्था आपल्याला पाळायचे, संविधानाचं पालन करायचे. मी तुमची दिलगिरी व्यक्त करेन.
या कार्यक्रमाचे अध्यक्ष रिपाई उत्तर महाराष्ट्राचे प्रमुख प्रकाश लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली हा संपूर्ण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी गायकांनी आपल्या सुमधुर आवाजात नागरिकांची मने जिंकली. यावेळी दानशूर दीपक नानाजी लोंढे, पी एल ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे, भीमजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष, याचबरोबर महाराष्ट्रभरातून भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच यावेळी सातपूर police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक सोहन माछरे यांनी देखील शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रकाशजी लोंढे यांनी आलेल्या सर्वच हितचिंतकांचे व आलेल्या राजकीय शैक्षणिक क्षेत्रातील उपस्थित सर्वच मान्यवरांचे आभार मानले. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर.